नमस्कार, विजयदीप न्यूजमध्ये आपले स्वागत. धरण अपडेट अचूक माहितीसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. आज सोमवार बावीस जुलै सकाळचे भीमा खोरे अपडेट. भीमा खोऱ्यातील धरण पाणलोट क्षेत्रात पावसाने चांगली हजेरी लावली. रविवार एकवीस जुलै सकाळी सहा ते आज सोमवार बावीस जुलै सकाळी सहा या चोवीस तासात भीमा खोऱ्यात खंडाळा एकशे ब्याण्णव मिलीमीटर, मुळशी धरण पाणलोट क्षेत्रात कुंभेरी एकशे सात मिलीमीटर, पवना पाणलोट क्षेत्रात कोळे ब्याऐंशी मिलीमीटर, आंध्रा पाणलोट क्षेत्रात सावळे साठ मिलीमीटर, पिंपळगाव जोगे पाणलोट क्षेत्रात खिरेश्वर छप्पन्न मिलीमीटर, तर वडिवळे धरणावर शंभर मिलीमीटर, पवना अठ्ठ्याहत्तर मिलीमीटर, मुळशी छप्पन्न मिलीमीटर, टेमघर सत्तर मिलीमीटर, वरसगाव पन्नास मिलीमीटर, पानशेत बावन्न मिलीमीटर पावसाची नोंद झाली. खोऱ्यातील एकवीस पैकी कळमोडी धरण पूर्ण क्षमतेने भरले असून कळमोडीच्या सांडव्यातून सहाशे चौऱ्याहत्तर क्युसेक्स पाणी नदीपात्रात सुरू आहे. दुसरीकडे सोलापूर जिल्ह्यासाठी वरदायिनी असलेल्या उजनीत येणाऱ्या पाण्याची आवक वाढत असून पुणे बंडगार्डन विसर्ग कालच्या तुलनेत आज नऊशे तीन क्युसेक्सने वाढला. उजनी धरण अहवालानुसार उजनीची पाणी पातळी चारशे एकोणनव्वद पॉईंट एकशे साठ मीटर, एकूण पाणीसाठा चौदाशे चौसष्ट पॉईंट सदोतीस दशलक्ष घनमीटर म्हणजेच एक्कावन्न पॉईंट एकाहत्तर टी एम सी. त्यापैकी उपयुक्त पाणीसाठा उणे तीनशे अडोतीस पॉईंट चव्वेचाळीस दशलक्ष घनमीटर म्हणजेच उणे अकरा पॉईंट पंच्याण्णव टी एम सी, टक्केवारी उणे बावीस पॉईंट एकतीस टक्के आहे. पुणे बंडगार्डन विसर्ग तीन हजार आठशे एकोणीस क्युसेक्स तर प्रत्यक्षात दौंड येथून उजनीत आठ हजार सहाशे एकतीस क्युसेक्स वेगाने पाणी मिसळत आहे.